गणपती उत्सवामध्ये डीजेवर बंदी पोलीस अधीक्षक यांनी दिली माहिती सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून गणपती उत्सवात बंदी अवघ्या काही दिवसांवर गणपती उत्सव येऊन ठेपला असून प्रशासनाच्या वतीने व पोलीस विभागाच्या वतीने पूर्ण तयारी झाली आहे या संदर्भात जालना जिल्ह्यातील जे पण काही अट्टल गुन्हेगार का आहेत त्यांना हद्दपारची कारवाई सध्या पोलीस विभागाकडून सुरू करण्यात आली असून सर्व डिव्हिजनलवर योग्य त्या बैठका संबंधित डीवायएसपी यांच्याकडून घेतल्या अशी माहिती जालना जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिली असून सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून गणपती उत्सवादरम्यान कुठल्याही गावात व कुठल्याही मिरवणुकीत डीजे चालणार नाही शंभर टक्के डीजेवर बंदी आहे डीजे वाजवल्यास योग्य ती कारवाई संबंधित गणपती मंडळावर केली जाईल असा इशारा यावेळी त्यांनी दिलाय गणपती अनुषंगाने पोलिसांची पूर्ण तयारी सुरू आहे आपण वेगवेगळ्या ठिकाणी गणपती मंडळांची मीटिंग पण घेतली आहे चार दिवस अगोदर मान्य पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली शहराचे जेवढे गणपती मंडळ होते त्यांची पण मिटिंग झालेली आहे आणि पुढच्या येणाऱ्या कालामध्ये आपण परत एकदा शांतता कमिटीची पण घेणार आहोत जे समाजकंटक आणि गुन्हेगार लोक आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्याचा सिलसिला पण सुरू आहे शनिवारी आपण अंबड सब डी पी ऑफिस यांचे कार्यालयामध्ये अंबड सब डिव्हिजनचे जेवढे पोलीस स्टेशन्स आहेत त्यांचे आ, खाली जेवढे क्रिमिनल एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईचा कॅम्प घेतला होता त्या कारवाईमध्ये आपण एटी फोर लोकांवर एक सो सात जुने एक सात एक दहा नवीन कायदा प्रमाणे एक छब्बीस आणि एक सो एकोणतीस कलमप्रमाणे त्यांच्याकडून बंद पत्रक लिहून घेतलेला आहे हा कारवाई सतत सुरू आहे उद्या परतूर सब डिव्हिजनमध्ये नंतर भोकरदन आणि जालना सब डिव्हिजनमध्ये असे प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये असा प्रतिबंधक कॅम्प होणार आहे संदर्भात काही डीजे वर मान्य बॉम्बे हायकोर्टनी पूर्णपणे बंदी घातलेली आहे ते जे साऊंड लिमिट असते त्यामध्ये डीजे बसत नाही तर या वर्षी पोलीसची पूर्ण तयारी आहे की डीजे मुक्त गणपती असले पाहिजे ज्यामुळे जे म्हातारा आणि लहान मुलांनी आणि इतर लोकांना जे डीजे आणि त्याचे साऊंडमुळे त्रास होत आहे त्याच्यावर पोलिसचा आला घालण्याचा पूर्ण प्रयत्न आहे यामध्ये काही हातभार वगैरे करण्यात आले त्याची प्रोसिडिंग सुरू आहे पोलीस स्टेशनकडून बरेच प्रपोज म्हणजे जे म्हणतो आपण प्रस्ताव ते आलेला आहे आणि वन सिक्स्टी थ्री टू प्रमाणे जे विशेष दंड अधिकारी म्हणून अधिकार आहे आम्हाला त्याप्रमाणे आपण काही लोकांवर तडीपारीची कारवाई करणार त्याची सुनावणी स्टेजवर आहे आणि गणपतीच्या अगोदर त्याचा ऑर्डर निघेल